1. मेष रास. फेब्रुवारी महिना मेष राशीच्या लोकांसाठी प्रेम जीवनात उत्साह आणि नवीन संधी घेऊन येईल. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला कोणीतरी खास भेटण्याची शक्यता आहे. जे लोक आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्या नात्यात अधिक प्रेम आणि आपुलकी वाढेल. 2. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात स्थिरता आणि समाधान घेऊन येईल. तुमचा पार्टनरसोबतचा संवाद अधिक प्रभावी होईल आणि तुम्ही दोघेही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल. 3. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात काही चढ उतार घेऊन येऊ शकतो. गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहणे आणि संवाद साधणे महत्त्वाचे आहे. 4. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात आनंद आणि रोमांस घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमच्या नात्यात अधिक मजबूती येईल. 5. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात नवीन सुरुवात आणि बदल घेऊन येईल. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला कोणीतरी खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. जे लोक आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्या नात्यात नवीन ऊर्जा आणि उत्साह येईल. 6. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात स्थिरता आणि समजूतदारपणा घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत अधिक वेळ घालवाल आणि तुमच्या नात्यात अधिक विश्वास निर्माण होईल. 7. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात आनंद आणि समाधान घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत रोमॅन्टिक क्षण घालवाल आणि तुमच्या नात्यात अधिक प्रेम आणि आपुलकी वाढेल. 8. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात काही आव्हाने घेऊन येऊ शकतो. गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहणे आणि संवाद साधणे महत्त्वाचे आहे. 9. धनुरास. धनु राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात नवीन संधी आणि रोमांच घेऊन येईल. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला कोणीतरी खास भेटण्याची शक्यता आहे. जे लोक आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्या नात्यात अधिक उत्साह आणि साहस येईल. 10. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात स्थिरता आणि समर्पण घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत अधिक वेळ घालवाल आणि तुमच्या नात्यात अधिक जबाबदारी आणि कर्तव्य भावना वाढेल. 11. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात नवीन कल्पना आणि बदल घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल आणि तुमच्या नात्यात अधिक उत्साह आणि ऊर्जा येईल. 12. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना प्रेम जीवनात आनंद आणि समाधान घेऊन येईल. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत अधिक भावनिक आणि आध्यात्मिक संबंध जोडाल आणि तुमच्या नात्यात अधिक प्रेम आणि आपुलकी वाढेल.
आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.